दिग्दर्शक अभिनेते mahesh manjrekar यांनी आजवर अनेक उत्तम सिनेमांमधून आपलं मनोरंजन केलंय. ते त्यांच्या सुपरहिट सिनेमांसाठी कायमच ओळखले जातात. त्यांचे सिनेमे हे अनेक गहन विषयांवर आधारित असतात. याच सोबत त्यांची कास्टिंगची पद्धत ही खूप वेगळी आहे. आधी मांजरेकर अनेक व्यावसायिक नाटक पाहायला जायचे, कारण त्यातूनच ते कोणतरी चांगला कलाकार आपल्या सिनेमासाठी घ्यायचे. तर एक अभिनेता त्यांच्या सिनेमांमध्ये आपल्याला कायमच दिसतो तो म्हणजे siddharth jadhav. दे धक्कामधली विनोदी भूमिका असो किंवा लालबाग परळमधली सिरियस भूमिका, सिद्धूने अशा अनेक भूमिका उत्तम निभावल्या आहेत. त्याच्याबद्दल बोलताना मांजरेकर म्हणाले, मी आजवर भरत, अंकुश, श्रेयस सारखे कलाकार एकांकिकांमधून घेतले आहेत, पण आज आपल्याला 2 मिनिटाच्या व्हिडिओवरून कलाकार जज करावा लागतो. सिद्धार्थला मी एकांकिकेमधून घेतलं नाहीये. त्याला मी जेव्हा पहिल्यांदा टीव्हीवर पाहिलं तेव्हा मला त्याचा राग आला होता. म्हटलं हा काय करतोय? तेव्हा असं वाटलं की हा जर मला दिसला ना तर बरं होईल. आणि जेव्हा मी त्याला भेटलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्याच्यात एक वेगळीच एनर्जी आहे. त्याला कोणत्याही रोलमध्ये टाका, तो तसा होऊन जातो. पण आता कोणाला कास्ट करायचं म्हटलं तर मला कोणावर तरी अवलंबून राहावं लागतं की अरे हा नट कसा आहे हे मला सांगा, मगच मी त्याच्याबद्दल विचार करतो. सिद्धू आणि महेश यांनी आजवर अनेक प्रोजेक्ट्समध्ये एकत्र काम केलंय. मांजरेकरांचं दिग्दर्शन असलेला सिद्धूचा कोणता सिनेमा तुम्हाला जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.